आज आपण काजू करीची रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासाठी साहित्य काय काय आहे ते बघूया. मीठ, लाल तिखट, हे घरातलं काळा मसाला आहे, गरम मसाला, हळद, धने जिरे पूड, एक तमालपत्र घेतलेला आहे, लवंग, काळी मिरी, लवंगा, आलं लसूण पेस्ट, एक वाटी आहे ते काजू, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टॅमॅटो, हे फ्रेश क्रीम आहे आणि इथे मोठा चिरलेला सुद्धा कांदा आहे. आता पहिल्यांदा सर्वप्रथम आपण <clears throat> काजूचे काप घालून हे थोडंसं शिजवून घेणार आहोत. कढई गरम करायला ठेवले आहे, चमचाभर तूप घातलं आहे, दोन चमचे आपण तूप घालूया. तुम्ही नुसतं तुपावरती करू शकता किंवा नुसत्या तेलावरतीही करू शकता. मी थोडंसं तूप आणि थोडंसं तेल घेते आहे. एक तमालपत्र, खडे मसाले, थोडंसं जिरं, आलं लसूण मसाला, गॅस आता बारीक केला आणि बारीक चिरलेला कांदा हा चांगला परतून घेऊया. टॅमॅटो, काजू आणि कांदा जो आपण शिजवून घेतला होता ते गाळून घेऊया. थंड झाल्यानंतर याची पेस्ट करून घेऊया. हे मिनिटभर परतून झालं आहे. आता यामध्ये घालूया हळद, अर्धा चमचा हळद, तिखट, हे कलरचं लाल तिखट आहे, गरम मसाला आणि मिक्स करूया. पेस्ट केलेले कांदा आणि काजूची पेस्ट हे आपण चांगलं मिक्स करायचं आहे. जिरे धने पूड एक चमचा घालूया आणि हे मंद आचेवर ते आपण पाच सात मिनटं चांगलं शिजवून देणार आहे. तर झालेले आहे आणि ते पण बघू शकता, व्यवस्थित ग्रेव्ही, त्यातला टॅमॅटो कांदा पूर्ण मॅश झालेला आहे आणि एकजीव झालेली आहे आता हे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया पाणी. पाणी जास्त घालायचं नाही, ग्रेव्ही घट्टच असते. बघू शकता तुम्ही. थोडंसं अजून वाटतंय पाणी ॲड करावं. आता ह्याच्यामध्ये घालूया मीठ, थोडी कोथिंबीर, मिक्स करून एक उकळी आणूया याला. आता यात काजूचे काप घालूया. काजूचे काप घातल्यानंतर एक पाच मिनिटानंतर आपण यामध्ये फ्रेश क्रीम घालून घेणार आहे. म्हणजे काजू पण जास्त शिजणार नाहीत आणि त्याचा कुरकुरीतपणा आहे, क्रिस्पीपणा तो तसाच राहील. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत क्रीम.
हे मिक्स करूया आणि गॅस लगेच बंद करायचा आपण, जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर हे क्रीम फाटू शकते. आता आपण थोडंसं तूप घालूया, कोथिंबीर, आणि आता आपली काजू करी तयार आहे. वाढायला घेऊया. काजू करीची डिश तयार आहे. कशी झाली आहे टेस्ट करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका चटकदार रेसिपीसोबत. बाय.